अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकम

तळेगाव जिल्हा भाजप कमिटीच्या वतीने आपले परमपूज्य महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर आज भाजपाच्या वतीने हे निषेध आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे कालच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्रजी आव्हाड यांनी रायगड येथे मनुस्मृतींच्या ज्या प्रती जाळल्या त्या जाळ जाळताना त्यांच्याकडे एक अक्षम चूक झाली आपल्या भारत देशाचे सुपुत्र आणि भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सुद्धा त्यांनी या ठिकाणी प्रतिमा त्यांनी फाडली आणि अतिशय संतापाची दाट अख्ख्या पूर्ण भारतात महाराष्ट्रानंतर भारतामध्ये निर्माण झाली त्याचा निषेध म्हणून संपूर्ण आज महाराष्ट्र राज्यामध्ये आणि भारतामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने जोडोमार आंदोलन आणि चितेंद्र आव्हाडांचा निषेध म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम करण्यात आलेला आहे आम्ही सर्वजण भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी चितेंद्र आव्हाडांचा अतिशय तीव्र शब्दामध्ये निंदा करत आहोत त्यांच्या घर त्याचा पूर्णपणे निंदा करत आहोत जितेंद्र आव्हाड यांचा जितेंद्र आव्हाड यांचा जितेंद्र आव्हाड जे की शरद पवार गटाचे आहेत त्यांनी अतिशय उद्घातपणे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडली त्यांचा माज एवढा आहे ते मनोरुग्ण आहेत कारण या मनोरुग्णाने काही दिवसापूर्वी प्रभू श्री रामचंद्रांबद्दल सुद्धा असाच बेताल वक्तव्य केलं होत याच ठिकाणी त्यांचा पुतळा आम्ही जाळला होता परंतु राजकारणाचा माज यांना इतका झाला आहे की आज महामानवांसारख्या आदर करण्याच जे विसरलेत आणि अतिशय उद्मादपणे बेताल वक्तव्य ते करत असतात म्हणून पूर्ण भारतभर त्यांचा निषेध त्यांचा पुतळा जाळला त्यांना जोड मारो असले आंदोलन पूर्ण भारतभर चालू आहेत आणि त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टी मालेगावात राष्ट्रपिता महात्मा गांधी पुतळ्यासमोर आम्ही सर्व भाजपाची ज्येष्ठ मंडळी यांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी जोड मारो आंदोलन केलेलं आहे आणि या ठिकाणी काकाजीने ज्या पद्धतीने सांगितलं आवाहन केलं या जितेंद्र आव्हाडांना मालेगावात प्रवेश करू देणार नाही त्यांनी ही चूक करू नये मालेगाव येण्याचा धाडाच करू नये अन्यथा त्यांना ठेचण्यात येईल या ठिकाणी जाहीरपणे सांगतो आणि पुनच्छ भारतीय जनता पार्टी मालेगाव तर्फे त्याचा जाहीर निषेध करतो भारतीय जनता पार्टीचा